अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, उद्या आहे आठ एप्रिल. आठ एप्रिलला आहे मित्रांनो सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या ही खूप शुभ मुहूर्त आहे बघा मित्रांनो. वर्षाच्या म्हणजे वर्षाच्या शेवटी आहे बघा मित्रांनो सोमवती अमावस्या आणि नवीन वर्ष सुरू होत आहे मित्रांनो. या शुभ वेळावर आपल्याला काही उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. आपल्या घरी लक्ष्मी येत नाही, आपण कबाड कष्ट करतो, आपल्या घरी लक्ष्मी येत नाही, लक्ष्मी टिकत नाही आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक काम करायचे आहे बघा मित्रांनो. आपण कष्ट तर करतोच करतो मित्रांनो, त्यासाठी आपण महिनाभर कष्ट करत असतो बघा मित्रांनो. आपण एखाद्या जॉबला असेल किंवा कोणी काहीतरी काम करत असेल, महिनाभर आपण काम करतो, पण काम आपल्याकडून जास्त करून घेता, काम जास्त होतं आणि आपल्याला त्याच्यामुळे लक्ष्मी आपल्याकडे कमी येते, लक्ष्मी आपल्याकडे येत नाही आहे मित्रांनो. त्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आपले कष्टाचे फळ आपल्याला मिळत नाही, आपण कष्ट तर करत आहोत पण आपल्या घरात लक्ष्मी येत नाही मित्रांनो. घरामध्ये लक्ष्मीचा वास होत नाही, आपल्याला लक्ष्मी म्हणजे ते पैसा आपल्याला महिनाभर पुरत नाही आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी लक्ष्मी राहावी, त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. अमावस्याच्या दिवशी अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, त्यामुळे लक्ष्मी अखंड घरामध्ये येते बघा मित्रांनो. अशी लक्ष्मी येते ती आपल्या घरामध्ये कधीच कमी पडणार नाही आहे मित्रांनो. आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे, एक असा दिवा लावायचा, एका अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे मित्रांनो. त्यामुळे आपली लक्ष्मी कधीही कमी पडणार नाही, लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतील मित्रांनो. हे बघा, आणि लक्ष्मी धावत आपल्या घरी येईल मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी आपण दिवाळीच्या वेळेस, दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते बघा मित्रांनो. अमावस्याच्या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करतो, तशीच आपल्याला आज ह्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे मित्रांनो. आणि आपली लक्ष्मी आपल्याला घरी ओढून आणायची आहे. घरी लक्ष्मी ओढत येईल मित्रांनो, आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होईल. त्यासाठी आपल्याला एक दिवा असा लावायचा आहे बघा मित्रांनो. या सोमवती अमावस्याच्या दिवशी सूर्य उदय उदयाच्या आधी म्हणजे सकाळी सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती मित्रांनो, सूर्य उदय होण्याच्या आधी आपल्याला सकाळी पहाटे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठायचं आहे मित्रांनो. उठले की आंघोळ वगैरे करायची, आपल्याला घर आधी साफसफाई करून घ्यायची आहे मित्रांनो. घराची संपूर्ण घरातली साफसफाई केली मित्रांनो. मेन गेट आपल्याला आधी पुसून घ्यायचं आहे बघा मित्रांनो. दरवेळेस मी सांगत असते, अमावस्या पौर्णिमाचे हे खूप प्रभावी दिवस असतात मित्रांनो. आणि या प्रभावी दिवस आणि ही अमावस्या तर खूपच प्रभावी आहे मित्रांनो. हे बघा, ही अमावस्या वर्षाची शेवटी अमावस्या आहे.
दुसऱ्या दिवशी नवीन वर्ष सुरू होत आहे. त्यामुळे आपल्याला ह्या प्रभावी उपाय लक्ष्मीला घरी आणायचा आहे मित्रांनो. आपल्याला लक्ष्मी आकर्षित कराय आकर्षक करायचे आहे, त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा म्हणजे करायचाच आहे मित्रांनो. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. बघा मित्रांनो, आपण ब्रह्म मुहूर्तावरती सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर लवकर उठल्यानंतर आपल्याला मीठ टाकून फरशी पुसून घ्यायची आहे. मेन गेट पण आपल्याला जाळे जळमट संपूर्ण काढून घ्यायचे आहे मित्रांनो. अंघोळ करायची आहे. अंघोळ स्नान झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे बघा मित्रांनो. आणि त्या दिव्यामध्ये त्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कच्चे कच्चे सूत आहे त्या दिव्याला गुलांडायचे आहे बघा मित्रांनो. कच्चे सूत दिव्याला गुंढा गुलांडायचा हा म्हणजे कच्चा कलावा, कच्चा दोरा जो आहे त्या दिव्याला गोल गोल आपल्याला गुंडाळायचा आहे. आणि त्यामुळे आपल्याला त्यामध्ये केशर टाकायचं आहे, थोडे केसराचे दाणे, दोन तीन केसरचे दाणे आणि एक लवंग टाकायचे आहे आणि एक विलायची टाकायची आहे बघा मित्रांनो. आणि तो दिवा आपल्याला असा लावायचा आहे मित्रांनो, सकाळी लावला दिवा की संध्याकाळपर्यंत दिवा विझणार नाही याची आपल्याला दक्षता काळजी घ्यायची आहे बघा मित्रांनो. आपल्याला मोठा दिवा, आपण कोणताही दिवा लावताना कोणताही दिवा वापरला तरी चालेल मित्रांनो. असं नाही आहे की आपण छोटा दिवा वापरायला पाहिजे, मग आपल्याला पंथी असते छोटीशी ती वापरायला पाहिजे, नाहीतर मग मोठा दिवा जर असेल आपल्याकडे पितळाचा मोठा दिवा तो तर अतिशुभ आहे मग मित्रांनो. त्यामध्ये शुद्ध तुपा, गाईचा तुपाचा आपण जर घरी तूप बनवत असेल मित्रांनो ते तर खूपच चांगले आहे बघा, शुद्ध तूप. तो तूप आपल्याला दिवा फुल भरायचा आहे आणि त्यामध्ये वात लंबी वात करायची आहे बघा मित्रांनो. म्हणजे सकाळी दिवा लावला तर संध्याकाळीच दिवा विझेल असा दिवा आपल्याला लावायचा आहे बघा मित्रांनो ईशान्य कोपऱ्यामध्ये. आणि त्याच्या खाली थोडे अक्षदा आपल्याला तांदूळ ठेवू शकतो किंवा फूल ठेवू, फुलांच्या पाकळ्या सुद्धा आपण दिव्याला आसन देऊ शकतो मित्रांनो. हे बघा, पूजा करायची आहे सकाळी हळदी कुंकवाने अक्षदाने आपल्याला पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे तिथे. आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये असा दिवा लावायचा आहे की अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊ दे मित्रांनो. कारण की अमावस्येच्या दिवशी आपण दिवाळीच्या वेळेस ही पूजा करत असतो लक्ष्मीची, तर आपल्याला अशीच पूजा करायची आहे मित्रांनो. फक्त दिवा लावायचा आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये आणि प्रार्थना करायची आहे मित्रांनो. आणि हा दिवा आपल्याला सूर्योदयाच्या आधी म्हणजे सूर्य उगवायच्या आधी लावायचा आहे आणि संपूर्ण दिवसभर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर आपल्याला दिवा चालू पाहिजे मित्रांनो. सूर्य उदय झाल्यानंतर म्हणजे सूर्य आपला मावळल्यानंतर दिवा विझला तरीच चालेल मित्रांनो. आणि हा दिवा खूप प्रभावशाली उपाय आहे मित्रांनो, प्रत्येकाने प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला माहिती कळेल, तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल म्हणजे संपूर्ण तुम्हाला उपाय व्यवस्थित करता येईल मित्रांनो. आणि हा उपाय आवर्जून करायचा आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.